Hello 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 check. Gain द्या, गेन थोडा. Hello hello.
Hello.
चालत असलेला हा पारंपरिक आपल्या महाराष्ट्रातील उत्कृष्ट सण कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी म्हणजे मला काही जास्त माहिती नाही, पण थोडक्यात माहिती सांगेन. या ठिकाणी आजच्या हा पौर्णिमेच्या रात्री देव जागत असतात, तेहतीस कोटी देव जागत असतात असं शास्त्र सांगते. कोजागिरी म्हणजे कोण जागृत, देव सुद्धा आपल्याला पाहत आहे की या ठिकाणी कोण कोण जाग आहे, कोण को जागृत. आता देवाला सांगेल की शनी नगरी सगळी जागृत आहे आणि सगळेच कार्यक्रम ऐकत आहेत, सगळे जागे आहेत. आणि ह्या कोजाग्रहता निमित्त पौर्णिमेनिमित्त चालत असलेला हा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं, पंच कमिटीच्या वतीनं आमंत्रित केल्याबद्दल पंच कमिटीचे आणि सर्व ग्रामस्थांचे श्रीकृष्ण भक्तिधाम संगीत संचाच्या वतीनं मी मनापासून आभार व्यक्त करते. प्रथमतः या ठिकाणी आम्हाला आमंत्रित केलं त्याबद्दल माझ्या संचाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करते. चालत असलेल्या ह्या कार्यक्रमाला आमच्या संचाच्या वतीनं सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि महाराष्ट्रभर गाजत असलेला हारी हार संगीत संच आमच्या मोडके तोडक्या माणसासोबत लावून दिला, काय सांग. आज कार्यक्रम तसं बघू नका, तसं तर बघा तुम्ही साडेतीन माणसंच आहेत तेजवर, तसलं तिरीच्या नजरानं बघल्यानं काय फरक पडणार आहे आता, त्याच्यातलं एक कमी होईल उलट तसं बघल्यानं. आणि हा कार्यक्रम होईल तेवढा आमच्या संचाच्या वतीनं जास्त जोर लावून करण्याचे प्रयत्न करू. तसं काही दबणार नाही, कारण यांनी भरपूर मंडळ आणले आणि बघू प्रयत्न करून. चला गाण्याला सुरुवात करते.
आहा. कार्यारंभी मंगल समयी करते आराधना. देवा कार्यारंभी मंगल समयी मी करते आराधना. देवा करते आराधना देवा बाप्पा गजानना. मी करते आराधना देवा बाप्पा गजानना. मी करते आराधना देवा बाप्पा गजानना.
मी करते आराधना देवा बाप्पा गजानना. मी करते आराधना
देवा बाप्पा गजानना.
मी करते आराधना देवा बाप्पा गजानना.
हे कार्यारंभी मंगल समयी करते आराधना. कार्यारंभी मंगल समयी करते आराधना. हे करते आराधना देवा बाप्पा गजानना. मी करते आराधना देवा बाप्पा गजानना. मी करते आराधना देवा बाप्पा गजानना. देवा बाप्पा गजानना. मी करते आराधना देवा बाप्पा गजानना. मी करते आराधना देवा बाप्पा गजानना. आहा. साऱ्या देवाचा तू देवाचा आहे देव.
देवाचा तू देव आहे रे देव.
साऱ्या विश्वाचा तू देवाचा आहे देव.
साऱ्या विश्वाचा तू देव आहे रे देव.
सर्व आधीच देवा घेतो तुझे मी नाव.
सर्व आधीच देवा घेतो तुझे मी नाव.
साऱ्या विश्वाचा तू देवाचा आहे देव. साऱ्या आधीच देवा घेतो तुझे मी नाव. रंग येईना शुभ कार्यास देवा तुझ्या विना. रंग येईना शुभ कार्यास देवा तुझ्या विना. देवा तुझ्या विना मी करते आराधना. हे करते आराधना देवा बाप्पा गजानना. मी करते आराधना देवा बाप्पा गजानना,
मी करते आराधना
देवा बाप्पा गजानना,
मी करते आराधना
देवा बाप्पा गजानना. आहा. माता पार्वती आदि माया शिवशक्ती,
माता पार्वती आधी माया शिवशक्ती,
आदि मायेचा पुत्र तू गणपती,
आदि मायेचा पुत्र तू गणपती.
माता पार्वती आदि माया शिवशक्ती, आदि मायेचा पुत्र तू गणपती. गुण गाव्याला द्यावी बुद्धी देवा दया गणा, गुण गाव्याला द्यावी बुद्धी देवा दया गणा. मी करते आराधना देवा बाप्पा गजानना, मी करते आराधना देवा बाप्पा गजानना, मी करते आराधना देवा बाप्पा गजानना.
मी करते आराधना देवा बाप्पा गजानना, मी करते आराधना देवा बाप्पा गजानना, मी करते आराधना देवा बाप्पा गजानना.
जय हो. विघ्नहर्ता तू देवाचा आहे देवा,
विघ्नहर्ता तू देवाचा आहे देव,
तुला पूजितो मी मनात भक्ती भावा.
तुला पूजितो मनात भक्ती भाव.
विघ्नहर्ता तू देवाचा आहे देवा, तुला पूजितो मी मनात भक्ती भावा. गुण गायाला द्यावी बुद्धी देवा दया गणा, गुण गायाला द्यावी बुद्धी देवा दया गणा. मी करते आराधना देवा बाप्पा गजानना, मी करते आराधना देवा बाप्पा गजानना, मी करते आराधना देवा बाप्पा गजानना.
मी करते आराधना देवा बाप्पा गजानना. मी करते आराधना देवा बाप्पा गजानना. मी करते आराधना देवा बाप्पा गजानना.
कार्यारंभी मंगल समयी करते आराधना. कार्यारंभी मंगल समयी करते आराधना. मी करते आराधना देवा बाप्पा गजानना. मी करते आराधना देवा बाप्पा गजानना. मी करते आराधना देवा बाप्पा गजानना.
मी करते आराधना
देवा बाप्पा गजानना. मी करते आराधना देवा बाप्पा गजानना. मी करते आराधना देवा बाप्पा गजानना. देवा बाप्पा गजानना. देवा बाप्पा गजानना. देवा बाप्पा गजानना.